एकीकडे Nashik मध्ये Tapovan आतील वृक्षतोडीचा मुद्दा पेटलेला असतानाच आता Nashik मध्ये साधुग्रामसाठी जी चोपन्न एकर जागा आरक्षित आहे त्यापैकी पस्तीस एकर जागेवर Exhibition Center जे आहे ते उभारण्याचा घाट घातला जात असल्याचं बोललं जात आहे. तशा प्रकारच्या काही निविदा प्रक्रिया महापालिकेकडून प्रसिद्ध झालेल्या आहेत. आपल्यासोबत Devang Jani आहेत. नेमकं काय घडतंय, काय टेंडर आहे, काय त्यामध्ये सगळं म्हटलंय,
एक्झॅक्टली पूर्वी विषय असा होता का चौपन्न एकरचं जे आरक्षित क्षेत्र आहे ते साधुग्रामसाठी, आणि इथं Sadhu Sant महंत जे भारतभरातून येतात, तेरा आखाड्यांचे जे काही प्रतिनिधी येतात त्यांच्या निवाऱ्याची इथं व्यवस्था होत असते. आणि Nashik महानगरपालिकेने या जागेचा जो ऑब्जेक्ट आहे तो ऑब्जेक्टच डायरेक्ट चेंज करून टाकला. म्हणजे चौपन्न एकर क्षेत्रापैकी पस्तीस एकर क्षेत्र हे कमर्शियल कॉम्प्लेक्ससाठी देऊन टाकलं त्यांनी. त्याच्यात ब्लँकेट हॉल, इंडोर हॉल, मनोरंजन पार्क वगैरे वगैरे वगैरे, रेस्टॉरंट वगैरे, या पद्धतीने ऑब्जेक्ट चेंज करून डायरेक्ट ही जागा Nashik महानगरपालिकेने विकली, विकून टाकली पीपीपी याच्यावर. बारा कोटी रुपये फक्त त्यांनी डिपॉझिट घेतलं आणि जागा विकली. याच्यामध्ये नाशिककरांची पण फसवणूक केली, येणारे जे Simhastha Kumbh Mela मधले Sadhu Sant महंत Akhada वाले त्यांची पण फसवणूक केली आणि या लोकांनी Nashik करा Nashik विकायला काढलेले अशी परिस्थिती.
काय नेमकं टेंडरमध्ये म्हटलेलं आहे,
टेंडरमध्ये एकच म्हटलेले, पस्तीस एकरमध्ये कमर्शियल हब उभं राहील, त्या कमर्शियल हबमध्ये ते ब्लँकेट हॉलपासून चार ब्लँकेट हॉल, इंडोर हॉल, मनोरंजन पार्क वगैरे या, आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे शंभर टेंट सांगितले. ते टेंट साधूंसाठी नव्हे तर ते शंभर टेंट कोणासाठी, जे येणारे पर्यटक आहे त्या पर्यटकांसाठी. आता तुम्ही जर प्रयागराजमधली माहिती घेतली तर प्रयागराजमधले Nashik मधले दोन महंत घेतलेले होते, त्या महंतांनी पर्वणी काळामध्ये दीड लाख रुपये त्या टेंटचं भाडं दिलेले आणि त्या टेंटमध्ये राहिलेले. या कमर्शियल टेंटमध्ये जर लोक आले आणि राहिले तर पन्नास आणि सत्तर हजार रुपये पर डेचं भाडं घ्यायला कमी करणार नाही. या प्रकारे Sadhugram ची जागा जे पवित्र जागा आहे, प्रभू श्री रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेली जागा आहे, या जागेमध्ये कमर्शियलायझेशन करणार आणि Nashik मध्ये बाजार मांडणार आणि धंदा करणार, हे अजिबात खपवून घेणार जाणार नाही.
टेंडरमधले टर्म्स अँड कंडिशन काय आहे, किती त्याच्यामध्ये खर्च दाखवण्यात आला आहे किंवा काय कशा स्वरूपाचं
P P P P model आहे, public private partnership. P P P म्हणजे काय का बारा कोटी रुपये बँक गॅरंटी घ्या आणि दोनशे वीस रुपये दोनशे वीस कोटी रुपये खर्च करा, खर्च करून तेहतीस वर्षासाठी तुम्हाला देऊन टाकू. आता बीओटीवर ज्यावेळेस आपण एखादा टोल नाका वगैरे देतो, कुठला टोल नाका बंद झाला हो? कधी बंदच होत नाही. बीओटीवर दिलं म्हणजे त्याला विकलं, म्हणजे याच्यामध्ये पीपीपीवर दिलं म्हणजे ते त्यांना ही प्रॉपर्टी त्यांना कायमस्वरूपी ती विकून टाकले. फक्त Kumbh Mela च्या आधी त्यांनी तेवढ्यापुरती फक्त ती खाली करून द्यायची आणि परत त्याच्याकडे हस्तांतरित होईल, असे टेंडरमध्ये प्रोव्हिजन आहे. म्हणजे याच्यासाठी कमर्शियल याच्यासाठी वृक्षतोड करायचे, Sadhu Sant महंतांच्या निवारा शेडसाठी वृक्षतोड नाही, तर यांच्या खाजगी आणि मलिदा खाण्यासाठी ही वृक्षतोड आहे.
काय भूमिका आहे, काय मागणी आहे?
आमचे काही लोक ॲडव्होकेट आमचे आकाश मोरे हे आता बॉम्बे हायकोर्ट, एन जी टी आणि जे बाकी काही लिगल रेमेडीज असतील त्या संदर्भात जातील, ते त्या संदर्भातली माहिती देईल. मी ते एकच म्हणतो, या संदर्भात Devang Jani म्हणून माझे ओपन चॅलेंज आहे, प्रशासनातला कुठलाही अधिकारी आमच्या टीम समोर वन टू वन या आणि वन टू वन बसा. लपवा लपवी का? सिंहस्थ कुंभमेळ्यामध्ये या सेंटरचं काम काय आलं? याच्यामध्ये तुम्ही गोदावरी नदीबद्दल बोललं पाहिजे, येणाऱ्या भाविकांच्या सोयी सुविधाबद्दल बोललं पाहिजे, Sadhu Sant महंतांबद्दल बोलले, त्याच्याबद्दल न बोलता कमर्शियलायझेशन करता तुम्ही, लाज वाटली पाहिजे.
आपण पाहतोय की साधुग्रामची जी जागा आहे त्या जागेवर Exhibition Center उभारण्यासंदर्भातलं टेंडर महापालिकेकडून काढण्यात आलेलं आहे. दोनशे वीस कोटी रुपयाचं हे सगळे टेंडरची प्रोसेस आहे. त्यामुळे आता साधुग्रामच्या जागेवरून नाशिकमध्ये एक नवा मुद्दा पुढे आल्यामुळे आता पुन्हा एकदा साधुग्रामच्या जागेवरून वातावरण जे आहे ते पेटायला सुरुवात झाली आहे. कॅमेरामन प्रवीण काळबांडेसह अभिजित सोनवणे, Saam TV, Nashik.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.